विकास झालाय का पाच वर्षात?
मतदारसंघातला विकास केलाय आणि मतदारसंघामधला नंबर एकचा माणूस आहे, नंबर एक वर आहे आणि नंबर एकच्या लीडने निवडून येणार आहे. किती जरी कोणी आरडलं आणि किती जरी काय झालं, ताणून घेतलं हे नाही.
विकास कामं झालीत का पाच वर्षात?
खूप खूप झालं, खूप झाले विकास कामं, आता काहीच नाही झालं.
काय म्हणले?
मुसलमान मुस्लिम समाजाचा आहे, ते विरोधातच बोलणार साहेब.
कशाला विरोधात बोलणार? आम्ही भाजपचे नसल्यामुळे आम्ही भाजपला मतदान करणार नाही.
यायला विचारा की याच्या समाजाला पैसे किती टाकले भयानक.
पैसे किती टाकले तुमच्या?
काय काहीच टाकले नाही, काहीच नाही.
सत्तर हजार रुपये, सत्तर लाख.
सगळ्यात जास्त, सगळ्यात जास्त.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आज उभा आहे वसमत विधानसभेतील शिरड शहापूर येथे. एकंदरीत आमदार नवघरेंनी पाच वर्षात काय कामं केलीत काय नाही हे थेट आपण जनतेमध्ये जाऊन विचारणार आहोत. एकंदरीत वसमत विधानसभेतील नागरिकांची कोणाला साथ, भैया साहेब का महाराज, थेट आपण जनतेमध्ये जाऊन विचारणार आहोत. काय सांगसाल, पाच वर्षामध्ये अं, आमदार नवघरेंनी काय विकास कामं केलीत का?
विकास काम भरपूर केले नवघरे साहेबांनी. विकासासाठी त्याने सगळं काही केलेलं आहे. रस्ते, मग गोरगरिबांना काही काम केले. हो. असे नवघरे साहेब चांगले आहेत. येणाऱ्या काळात पाच वर्षामध्ये पुन्हा बी तेच अं, आमदार साहेब म्हणून निवडून येतील. हो.
अं, शिरड शहापूरमध्ये जास्त कोणाची हवा आहे?
म्हणजे शिरड शहापूरमध्ये नवघरे साहेबाचीच हवा आहे. हो.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. पाच वर्षामध्ये काय विकास झालाय?
विकास कामं भरपूर केले, सगळ्यात जास्त विकास काम केले.
कोणी केले, दांडेगावकरने का नवघरेने?
नवघरे साहेबांनी.
दांडेगावकर साहेबाच्या काळात झाले नाही?
त्या काळात काम नाही झाले, मुंदडा साहेबाच्या काळात काम नाही झाले, याच्या काळामध्ये काम भरपूर झाले. हो.
इथे जास्त कोणाची हवा आहे?
विकास कामामुळं त्यांना त्यांचं हे भेटणार, फळ भेटणार.
तुमचं कोणतं गाव आहे?
मी इथं शिरडच आहे.
बरं, इथे कोणाची जास्त हवा आहे?
इथं घडीच आहे.
गडीची. तुम्हाला कोणाला साथ?
तुतारीची हवा आहे, तुतारीची.
नाही, ते त्यांचा हिशोब झाला. ते ते- आम्ही गडला.
तुतारीची हवा चालू आहे.
जास्त कोणाची?
घडीला. काही कुणी
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. कोणाची हवा आहे जास्त?
दांडेगावकर साहेबाची.
ते तर तू तर घडीची म्हणाय.
ते त्याच्या परीनं म्हणतील, मी माझ्या परीनं म्हणायलो.
विकास पैसे किती टाकले तुमच्या?
काय काहीच टाकले नाही, काहीच नाही.
सत्तर हजार रुपये, सत्तर लाख.
सगळ्यात जास्त, सगळ्यात जास्त, सगळ्यात जास्त मुस्लिम समाजाला फंड दिले शिरड शहापूरमध्ये. एसी समाजाला पाच लाख दिलेत. आता आम्ही मागू, आम्हाला एक कोट एक कोटीचा पुतळा देण्याचं आश्वासन दिलेलं आहे त्यानं आंबेडकर चौक मध्ये.
साहेबांना दिले की तुम्हाला
हे आश्वासन दिलेलं आहे, पुन्हा एक कोटीचा पुतळा देऊ म्हणून आंबेडकर पुतळा. आमच्या गावात पुतळा नाही आहे, त्यांना आश्वासन दिलेलं आहे आम्हाला. ते निवडून येतील बी आणि आंबेडकर पुतळा ते बसवतील.
ते शादी
त्या ठिकाणी किती दिले?
नाही साहेब, काहीच दिलं नाही, काहीच नाही.
दिले म्हणाले.
काही म्हणाले.
काय शादी खाना नाही तर काय, तुम्हाला ती इमारत दाखवतो साहेब.
काहीच नाही, काहीच नाही.
इमारत दाखवतो मी शादी खाना.
आता मुस्लिम समाजाच्या गावात तीन कामं चालू आहेत पा. शादी खाना आहे पा तीस लाखा पस्तीस लाखाचा, अं, क- मसरोट्याला कंपाऊंड वॉल चालू आहे पंधरा लाखाचा. आणि कुठे ते मनान मनान माहिती राहतो जवळपास आता सत्तर लाखाचे भयाचे काम इथे चालू आहेत.
सत्तर लाखाची कामं चालू आहेत.
नाही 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 नाही, हे काहीतरी त्या म्हणून काही म्हणाले.
चला चला की दाखव.
मुस्लिम समाजाला तुम्ही दिलेला आहे साहेब, स्पॉट वर चला, मी दाखवतो तुम्हाला.
शिरड शहापूर मध्ये सर्वात जास्त मुस्लिम मुस्लिमलाच फंड दिलेले आहेत. देतील आम्हाला बी हाय अशा आम्हाला.
बीजेपी असं देती का मुस्लिम समाजाला, मला सांगा तुम्ही.
नका बोलू, हे घडीचे माणसं आहेत.
देते का मुस्लिम समाजाला?
नवघरे साहेब जे आहेत ते घडीचे मतदान आहेत, ते बीजेपीचे नाही तर ते घडीच्या निशाणीवर आले घडीच्या.
बीजेपीला देते का समाजाला इतकं?
आम्ही नवघरे साहेबाला पाहिजे.
चालू आहे, चालू आहे.
काय म्हणले मग?
काम चालू वीस लाखात चालू आहे पाहिजे.
वीस लाखात नाही हो. सगळे सत्तर लाखाचे काम चालू आहेत. सत्तर लाख
तुतारी तुतारी करायला.
सत्तर खरं तर हो, हो ना.
तुला बोलायचं ते बोल.
तिकडे कोणाची हवा आहे?
राजू भैया नवघरे.
ते तर म्हणाले तिकडे हवा नाही म्हणाले.
अहो, हवा म्हणणारे फक्त चार पाच जणच आहेत.
दिसत नसती हवा हो, हवा दाखवा ना कोणाला.
हवा कुठे आहे? हवा कुठे आहे? राजू भैयाची हवा आहे मतदानामधून. हा.
विकास कामं काहीच केलं नाही म्हणाले.
खूप विकास झाली, त्याला विकासच कळत नाही म्हण म्हणणार.
साहेबरावला का ते साहेबरावला
विकास झालाय का तुमच्या इकडे?
हो.
काय विकास झाला?
आमच्या इकडं गटू झालाय, रोड झालाय, हा कोणते कामं दिले राजूभाईंना?
यावेळेस कोणाला साथ असणार?
राजूभाईलाच मतदान करणार आम्ही. राजूभाईलाच मतदान करणार.
विकास झालाय का सर?
भरपूर विकास झाला.
झाला नाही म्हणाले.
नाही, नाही, विरोधकाला बोलायला काय, विरोधक आहे ते बोलणारच, पण विकास नवघरे आतापर्यंत जे आमदार झाले, पहिला आमदार झाला की विकास करणारा, चाळीस वर्षानंतर प- पहिला आमदार भेटला मला विकास पुरुष, विकास पुरुष. आणि असा असा विकास आतापर्यंत कोणीच केला नाही.
दांडेगावकरांच्या काळात झाला
नाही, काहीच आहे दांडेगाव ओळखत नाही.
बरं. पाच वर्षात विकास झाला का?
राजू नवघरे यांनी विकास केलेला आहे पाच वर्षामध्ये.
हवा कोणाची?
तर ना- राजू नवघरे
येणार ना, राजू नवघरेच.
हो.
विकास केला तर येणार ना.
म्हणाले विकास झाला नाही म्हणाले.
नाही झाला काय विकास पाहिजे? विकास काय पाहिजे? जे पाहिजे ते जनतेला विकास झालेला आहे ना. हा?
कोणतं गाव तुमचं? बर, कोणतं गाव आहे तुमचं?
आम्हाला सर काही न देता आम्ही आमची पब्लिक वाजवली की नाही? मी तर बोलत नाही पहिल्या सोडला. आम्ही काही न घेता राजू नवघरेचं काही सुद्धा नाही घेता आम्ही त्याचं गाजवलं की नाही तुमच्या मतदान तेच करणार आहे.
करणार हा, राजू नवघरे.
हो.
त्याने विकास केला इकडे?
विकास सर्वाचा केला आहे ना, आता आम्हाला आम्ही काही मागलं नाही अजून.
आपल्याला पाच लाख रुपये
अजून काही मागलं नाही.
हा, आता हे नेते म्हणायचं मागले, पण आम्ही काही मागलेलं नाही, अजून काही द्या म्हणलो नाही.
ते काम होणार आहे. एक कोटीचे आश्वासन.
आता
कोणतं गाव आहे तुमचं? कोणतं गाव आहे? गाव कोणतं आहे?
शिरड शहापूर आहे.
कोणाला साथ असणार आहे, नवघरेंना का दांडेगावकरांना का महाराज?
दांडेगावकर.
कशामुळे?
काहीच विकास झाला नाही. गाडी घेतली मी पल्सर, तेवढंच झालं बस.
तो विकास झाला म्हणाले?
नाही, मया घेतली की पल्सर, मग पल्सर विकून पल्सर घेतली.
गावात विकास झालाय का नाही? गावात विकास झालाय का?
आता करणार भरपूर आहे विकास. आता ज्याचा आता इलेक्शन चालू आहे, कोणी पण करणार. नंतर पाच वर्ष झाले कोणी विचारत नाही मग, असं आहे.
विकास झालाय का पाच वर्षामध्ये?
झालाय ना विकास. विकास दिसायलाच ना सगळे कोण रस्ते होत, प्रत्येक समाजासाठी काही नाही काही टाकलेलाच आहे फंड.
झाला नाही म्हणाले.
नाही झाला, तुम्ही स्वतः बघा ना, झाला विकास.
एवढे खड्डे होते गावातल्या रोड मध्ये, चला येत नव्हतं, एवढे खड्डे होते, रोड सुद्धा त्यांनीच केलेला आहे. हा.
विकास झालाय का पाच वर्षात भैया? मतदान आहे का तुला? मतदान आहे का? मतदान आहे का? विकास झालाय का पाच वर्षात?
मतदारसंघातला विकास केलाय आणि मतदारसंघामधला नंबर एकचा माणूस आहे, नंबर एक वर आहे आणि नंबर एकच्या लीडने निवडून येणार आहे. किती जरी कोणी आरडलं आणि किती जरी काय झालं, ताणून घेतलं हे नाही, तर तुम्हाला सांगतो विकास कामं केली आहेत आणि विकास कामं करून जरी समजा लोक होत असतील समजा, तर त्याला भैयासाहेब काय करू शकत नाही. आतापर्यंत तुम्हाला सांगतो या मतदारसंघामध्ये कोणाच एवढं फंड आणला नव्हता, भैयाने एवढे कामं केले. प्रत्येक ठिकाणी त्याचं काम असं आहे की वाकणे आणि लेखण्याजोगं आहे. तुम्हाला गावात शाळा आहे, तुम्हाला सांगतो प्रायव्हेट शाळा कशी असते.
दांडेगावकरांच्या काळात झाला नाही?
काहीच विकास झाला नाही, बघायचं नव्हतं. आमदार निवास आम्ही कधी बघितलं नाही, कधी आम्हाला आमदार साहेब कधी येत होते जात होते माहित नव्हतं, पण भैयाच्या काळामध्ये माहित झालं किंवा आमदार साहेबाचं काम काय असतं भैया साहेबांना सर्व जवळून दाखवलेलं आहे.
काय वाटते यावेळेस कोणाला संधी भेटेल?
संधी यावेळेस राजूभाई नवघरेला भेटेल.
कशामुळे?
कशामुळे म्हणजे विकास खूप काही विकास आमच्या गावात केलेला आहे. आदिवासी आश्रमशाळा आपल्या ज- जशी की जिल्ह्यात नाही तशी आमच्या शिरड शहापूरला आणून ठेवलेली आहे आदिवासी आश्रमशाळा. आणि हे जे शिमतीचा रोड सीसी रोड आहे हा बी रोड राजूभाई नवघरेनेच केलेला आहे.
ते म्हणाले विकास झाला नाही म्हणाले.
आता त्याला विकास दिसत नसल, विकास दिसत नसल त्याला वेगळ्या काही कारणामुळं. मात्र विकास गावात खूप झालेला आहे. दांडेगावकर साहेबाच्या काळात एकही रुपयाचा विकास झालेला नव्हता. आमदार म्हणून आम्हाला याच माणसापासून कळालेला आहे आमदाराचे हे कामं राहतात म्हणून.
काय वाटते पाच वर्षात विकास झाला का?
हो, चालेल. हेच रस्ते, शाळा वगैरे असे काहीतरी बरेच कामं केले. हो.
यावेळेस कोणाला साथ असणार?
राजूभाऊ नवघरेला.
दांडेगावकर पण आहेत.
दांडेगावकर काल तर ते त्याचा काही विकास सध्या नाही आमच्या इकडे.
काहीच नाही. तुला मतदान आहे का भैया? इकडे. बर.
अं, तुमचं गाव कोणतं?
शिरड शहापूर.
कोणाची हवा इकडे?
इकडं हवा तर नाव दांडेगावकर साहेबाचीच, दोघांमध्ये आता टप चालू आहे.
पाच वर्षात विकास झालाय का?
अं, झाला मग हा तेवढा झाला नाही. नाही.
दांडेगावकरांच्या काळात जास्त झाला का नवघरेच्या काळात जास्त झाला?
दांडेगावकर साहेब झाला. हो, नवघरेच्या झाला मला तेवढा काही झाला नाही.
तुमचं गाव कोणतं आहे?
शिरड शहापूर.
शिरड शहापूरमध्ये पाच वर्षात विकास झालाय?
हो.
यावेळेस कोणाला संधी आहे? साथ असणार आहे?
राजूभैया नवघरे.
तिथं म्हणाले विकास झाला नाही.
नाही झाला विकास. एकच माणूस आहे आमच्याकडे जे राजूभैया नवघरे, जे आमच्या आमच्या समाजाला पण दिलाय. गावा गावात पूर्ण रोड रोडचं काम झालंय, हा रोड झालाय. सगळ्यात चांगला माणूस म्हणला तर राजू नवघरे.
आणि तुमचं गाव कोणतं आहे? बघा, गाव कोणतं आहे? यावेळेस कोणाला साथ असणार आहे?
नवघरे.
कशामुळे?
काम चांगली केली, काम हिंमत चांगली केली.
ते तर म्हणाले कामं केलं नाही म्हणाले.
कोण म्हणाले?
ते म्हणाले कामं केलं नाही.
त्याला माहित त्याला माहित नसतं. आता तेहतीस कोटीची शाळा, ते पाच कोटीचा रोड, प्रत्येक गल्लीत वार्डामध्ये कामं टाकले, दहा दहा वीस वीस लाख तीस तीस लाख अं, सभागृह टाकले आणि काम कसे झाले नाही? चाळीस कोटीचे कामं दिले शिरडमध्ये आजपर्यंत.
आणि त्याच्या विरुद्ध जे अगोदरचे नेते होते, दांडेगावकर साहेब होते अगोदर दहा वर्ष, मुंदडा साहेब होते त्याच्या अगोदर. शेती शेतकऱ्यासाठी आम्हाला कॅनलची मागणी केली ती दहा वर्षाखाली त्यांनी मोजणी केलेली. आता राजूभाई नवघरे यांना सभागृहात तरी मांडलेलं आहे, सुरुवात झालेली आहे, बॅरिकेडला वगैरे सुरुवात तरी झालेली आहे. त्यामुळं
तुमचं गाव कोणतं आहे? अं, पाच वर्षात विकास केलाय का आमदार?
विकास केलाय, चांगला पैकी राजूभैया.
यावेळेस कोणाला साथ असणार?
राजूभैया नवघरे.
दांडेगावकर यांच्या काळात झाला नाही का?
दांडेगावकर तर मला काही कळत नाही, मात्र राजूभैयानं बराच काही विकास केलाय.
नक्कीच आपण पाहू शकतो आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. कोणतं गाव मामा? तुमचं गाव कोणतं आहे मामा?
गवलेवाडी. गवलेवाडी.
अं, पाच वर्षात आमदार नवघरेंनी विकास केलाय का?
नाही
हा?
काही केलं नाही. सारंगवाडी सारंगवाडी काही केलं नाही.
गाव गावातले लोक तर म्हणाले
आमच्या गावात काय केलं नाही. सारंगवाडी, गवलीवाडी नाही, सारंगवाडी.
तुमचं गाव कोणतं?
गवलेवाडी.
विकास झालाय का पाच वर्षात वसमत विधानसभेमध्ये?
काहीच नाही केलं हो. ही वाडी कुठं
अरे बोल ना, काय झालं? तुमचं गाव कोणतं आहे?
गिरगाव आहे सर, वसमत तालुक्यातील गिरगाव आहे.
विकास झालाय गिरगाव?
गिरगावमध्ये बऱ्याचपैकी नवघरे साहेबांनी विकास केलेला आहे आणि बऱ्याच समजा सध्या कामं पण त्याचे खूप असे प्रोसेसिंग वर आहेत, बऱ्याचपैकी कामं केलेली आहेत सर नवघरे साहेबांनी. म्हणजे अशा कुठल्याही याचा पक्षाचा किंवा याचा त्याचा म्हणून नाही, कार्याला अं, हरकत नाहीये मतदान करायला, मला तरी एक वाटतं या दृष्टिकोनातून.
तुमच्या गिरगाव मधून लीड भेटेल का?
गिरगावमधून निश्चितच मिळेल नवघरे साहेबांना.
तुमचं गाव कोणतं आहे?
गिरगाव.
कोणाची हवा आहे तिकडे?
सध्या आमच्या गावात बापूजी हो जास्त.
आमदार नवघरेने पाच वर्षात विकास केलाय का?
हो, केलं.
यावेळेस साथ कोणाला असणार?
आमची नवघरे.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. मामा, गाव कोणतं आहे तुमचं? पाच वर्षात आमदार नवघरेने विकास केलाय का? हो. यावेळेस साथ कोणाला असणार आहे?
नवघरे साहेब.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. कोणतं गाव आहे भैया? गाव कोणतं आहे? हा? गाव गाव कोणतं आहे तुम्हाला? गाव कोणतं आहे?
वसमत आहे आपलं.
हा?
नका नका.
हा? पाच वर्षात विकास झालाय का?
तिकडे बदले तिकडे.
पाच वर्षात विकास झालाय का? पाच वर्षात विकास झालाय का?
विकास नाही झाला.
हा?
नाही.
पाच वर्षात विकास झाला नाही? गावातले लोक
आमच्या इथले आम्ही बाहेर गावचे.
तुम्ही कोणत्या गावचे?
उमरा.
उमरा, उमरा गावामध्ये झालं नाही?
नाही, आम्हाला स्मशानभूमी नाही भेटली, रोड नाही झाले काही.
दांडे वगैरेच्या काळात झालं का?
नांदेगावकर झाला.
काय झालं?
रोड झाला आम्हाला. हा.
त्यांच्या काळात काहीच झालं नाही?
नाही, नाही झालं. स्मशानभूमी आम्ही मागितली होती, बंद नाही झाली. हा.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत? पाच वर्षात विकास झालाय का?
नाही झाला. मी लक्ष्मण तांड्याचा आहे सरपंच. माझ्या गावाला पाणी नाही. सगळे किती आमदार होऊन गेले, मुंदडा साहेब होऊन गेले, दांडेगावकर साहेब होऊन गेले, नवघरे होऊन गेले, सगळे गेले, पण माझ्या गावाला अजून पाणी नाही.
दांडेगावकर साहेबांच्या काळात झालं नाही?
कोणाच्या काळात झाला नाही.
कोणतं गाव आहे?
प्रत्येक गावामध्ये पाणी आता येणारच आहे. एक गाव बी नाही, एक गाव सुद्धा असं आहे नाही की काम तिथं पाण्यासाठी चालू नाही म्हणून. प्रत्येक गावात योजना चालू आहेत जलजीवनच्या. पाणी हर घर हर नळ ही योजना चालू आहे. प्रत्येक गाव पाणी ब- बगर पाण्यापासून वंचित एक बी गाव राहणार नाही.
तुमचं गाव कोणतं आहे?
नाही, मग मी इथला नाही.
कुठलं आहे?
शिरड शहापूरचा. मात्र मला काय कळत नाही. नाही, काय ते कळत नाही आपल्याला, राजकारणचं काय कळत नाही.
इकडे हवा कोणाची?
काय माहित नाही कोणाची हवा आहे मात्र आपण राजकारण मध्ये नाही.
विकास झालाय का पाच वर्षात?
काय माहित नाही काय झालं काय नाही.
विकास माहित नाही?
काय काय माहित.
तुला काय वाटते? हा, विकास झालाय का पाच वर्षात?
नाही झाला, काय झालं?
झाला नाही? बरं. आपल्यासोबत आणखी काही आहेत? अं, विकास झालाय का पाच वर्षात?
हो, विकास झालेला आहे.
झालेला आहे? यावेळेस कोणाला साथ असणार?
नवघरे साहेब.
नवघरे साहेब. कशामुळं?
कामं केलेले आहेत नवघरे साहेबांना की कोणाला बोलायला सुद्धा चान्स ठेवलेला नाही पब्लिकला, आणि जास्तीत जास्त लीड त्यांनाच राहील आमच्या शिरड शहापूर.
शहापूर येथील नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. एकंदरीत शिरड शहापूरमध्ये कोणाची हवा आहे? एकंदरीत वसमत विधानसभेमध्ये चार उमेदवार आहेत. नक्कीच अ, आपण पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता एकंदरीत वसमत विधानसभेचा कोण होणार आमदार. Deva Chapte, D C nine Marathi news, Shirad Vasmat.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.